जयंती महामानवांची. महात्मा ज्योतिराव फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त प्रबुद्ध भारताच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सन 1920च्या दशकात भारताची आर्थिक परिस्थिती अस्थिर होती. ब्रिटिश सरकारच्या आर्थिक धोरणांमुळे सामान्य जनतेला अनेक अडचणी येत होत्या. देशात प्रभावी वित्त संस्था नसल्यामुळे चलनविषयक समस्या आणि आर्थिक असमानता वाढत होती. याच काळात एक व्यक्ती भारतीय अर्थव्यवस्थेच्या भविष्यासाठी दूरदृष्टी ठेवून विचार करत होती आणि ती व्यक्ती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एका शांत संध्याकाळी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सच्या वाचनालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभ्यासात मग्न होते. त्यांच्या टेबलावर अनेक ग्रंथ होते. चलन प्रणाली, मध्यवर्ती बँकिंग व्यवस्था, आर्थिक धोरणे याविषयीच्या. ब्रिटिश भारतात आर्थिक शोषण कसे होत आहे याचा ते सखोल अभ्यास करत होते. त्यावेळी भारतात चलन आणि पत व्यवस्थापनाची जबाबदारी इंग्लंडमधील इंपेरियल बँक ऑफ इंडिया आणि ब्रिटिश सरकार यांच्याकडे होती. त्यावेळी भारतात चलन आणि पत व्यवस्थापनाची जबाबदारी इंग्लंडमधील इंपिरियल बँक ऑफ इंडिया आणि ब्रिटिश सरकार यांच्याकडे होती. त्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर ब्रिटिशांचा संपूर्ण ताबा होता. शेतकरी, कष्टकरी, व्यापारी यांना सहज कर्ज मिळत नव्हते आणि चलनांच्या कमतरतेमुळे देशाची अर्थव्यवस्था डबघाईला येत होती. या सर्व समस्यावर उपाय शोधण्यासाठी बाबासाहेबांनी The Problem of Rupee: Origin and Its Solutions 1923 हा ग्रंथ लिहिला. या ग्रंथात त्यांनी भारतीय चलन व्यवस्थेतील त्रुटी स्पष्ट केल्या आणि भारतासाठी स्वतंत्र मध्यवर्ती बँकेची गरज अधोरेखित केली. त्यांनी सुचवले की भारतात स्वतंत्र मध्यवर्ती बँक असावी. ती बँक चलनविषयक धोरण ठरवेल आणि भारतीय अर्थव्यवस्थेचे नियमन करेल. शेतकरी, लघु उद्योग आणि व्यापाऱ्यांना योग्य वित्त पुरवठा केला जाईल. ब्रिटिश सरकारच्या आर्थिक हस्तक्षेपापासून भारताला मुक्त करता येईल. याविषयी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले विचार अनेक महत्वाच्या विचारपीठांवर मांडले. 1925 मध्ये त्यांची हिल्टन यंग कमिशन समोर साक्ष झाली. या कमिशनची स्थापना भारतातील आर्थिक समस्यांवर उपाय शोधण्यासाठी झाली होती. त्या समितीसमोर बाबासाहेबांनी ठामपणे सांगितले की भारतातील आर्थिक प्रगतीसाठी स्वतंत्र रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आवश्यक आहे. त्यांच्या या तर्कशुद्ध आणि विश्लेषणात्मक प्रस्तावामुळे ब्रिटिश अधिकारी प्रभावित झाले. हळूहळू ही संकल्पना गंभीरपणे विचारात घेतली गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेल्या विचारांवर आधारित अनेक समित्या स्थापन झाल्या आणि अखेर 1 एप्रिल 1935 रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया अस्तित्वात आली. ही बँक सुरुवातीला ब्रिटिशांच्या अखत्यारीत होती, परंतु 1949 रोजी भारत स्वतंत्र झाल्यानंतर ती संपूर्णतः भारत सरकारच्या नियंत्रणाखाली आली. आज RBI भारताची आर्थिक धुरा सांभाळते. चलन निर्मितीपासून ते पतधोरणांपर्यंत अनेक महत्वाचे निर्णय रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया घेत असते. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूलभूत संकल्पनांचा मोठा वाटा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ सामाजिक क्रांतिकारक नव्हते, तर ते एक महान अर्थतज्ञ आणि धोरणकर्ते होते.
त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेच्या भक्कम पायाभरणीत मोलाची भूमिका बजावली. आज जेव्हा आपण रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचा उल्लेख करतो, तेव्हा त्यामागे बाबासाहेबांच्या दूरदृष्टीचा आणि अथक परिश्रमाचा इतिहास लक्षात ठेवावा लागेल. त्यांच्या विचारांमुळेच भारताची आर्थिक घडी नीट बसू शकली. शिक्षणाशिवाय विकास नाही आणि आर्थिक स्वातंत्र्याशिवाय सामाजिक स्वातंत्र्य नाही, हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिला. आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये आपण इथेच थांबणार आहोत. जयंती महामानवांची या विशेष कार्यक्रमानिमित्त आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेगवेगळ्या आयुष्याच्या पैलूंवर आणि त्यांच्या कार्यांवर लक्ष वेधणार आहोत. तोपर्यंत बघत राहा प्रबुद्ध भारत युट्यूब चॅनल. धन्यवाद.